करायची
मग नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत आहात. मी RAHUL ANJARLEKAR तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही सध्या तलावामध्ये पोहायला चाललो आहात. तर पहिले तलाव खूप घाण होता, म्हणजे घाण म्हणजे त्यामध्ये खूप सारी अशी झाडं वगैरे होती. तो आता साफ झाला आहे. म्हणजे पहिले सात आठ फूट फक्त खोल होता, आता वीस ते पंचवीस फूट खोल झालेला आहे. तर बघूया, मी आता पहिल्यांदा पोहायला जातो खूप टाईमनंतर आणि आत्ताच आला आहे जॉबवरून.
स्कूबा डायव्हिंग.
तर बघू किती कोण जास्त पोहतोय, किती कोणाची दमछाती आहे. <laughs> आता घाऱ्याला मला हरवायची आहे, कारण घाऱ्या नेहमी जातो पोहायला, नेहमी ना.
तल तल काढतो वीस फुटाच्या खाली पाच मिनिटं थांबतो.
हां, पाच मिनटं थांबतो तो तिथं आतमध्ये. बघ परत काय झाडं वगैरे वाढलेत कधी साफ करून येतो लगेच.
आता हा, आता बघूया, बघून येते वरती का.
हां, आणि तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. आपले पाचशे सबस्क्राईब नाही अठरा राहिलेत, अठरा तुम्ही करेपर्यंत ते वाढले पण असतील, पण पाचशे सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहेत.
वीसच राहिले, वीसच राहिले ना.
तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तू नको येऊ जा, कुठे येतेस? लाजते लाजते लाजते. ए थांबे, कुठे इकडे ये, गाडीवर जाऊ.
अरे काय बाजार रे? अरे आम्ही आमच्या कामासाठी जातो.
होय चालत जाऊ नको, ये.
सुट्टी होतं ते काय इथं नाही गेलो.
बस चल.
कार्यक्रम
तू कुठं असते? ये पुढे पुढे पुढे.
घारू रायडर आहे वा पाडशील.
लपलं.
आता आपण तलावावरती आलेलो आहात आणि आता सुमित त्याची बॉडी दाखवेल आपल्याला.
आता आलो आम्ही या तलावामध्ये.
ई नको नको.
गावठी बॉडी फुल, घरी जिम करतो तो. दाखव दाखव दाखव, अरे दाखव, गेला अजून नको इथं,
नाही, मी नाही करत. नाही नाही.
तो काही लाईव्ह थोडी आहे,
नाही ते काय.
नाही, अरे ते ह्याला टाकणार आहे, इथे नाही टाक.
एडिट करता येईल तो. माझी बॉडी बघू नका, नाहीतर मग तुमचे डोले वावरतील.
आणि
शर्मा गई मैं.
घाराची खूप हे आहे, म्हणजे सात आठ ॲप्स आहेत.
ए अरे मी आलो रामदास घेऊन.
हा, हा वारसगावचा तलाव हा जवळजवळ दोन एकरमध्ये पसरलेला आहे. ह्याच्यामध्ये पहिली खूप कमाल होती आणि ह्याची जी त तळाची लेवल होती ती जवळजवळ एक सात आठ फूट होती. पण आत्ताच या वर्षी त्याचा गाल काढलेला आहे, जवळजवळ वीस ते पंचवीस फूट खोल झालेला आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये पोहणे मुश्किल आहे, तरी आपण ट्राय करूया.
मुश्किल नाही, पहिले मुश्किल होता, पहिले पूर्ण गवत होता, सर्वीकडे झाडं होती, आता पूर्ण साफ आहे. फक्त काय
आणि
त्याची काय खोली वाढल्यामुळे फक्त भीती.
खोली वाढल्यामुळे आतमध्ये खालचं ता ग काय तळ काढणे मुश्किल झालेलं आहे. ते आता आम्ही ट्राय करूया. आणि आमचे गावठी आणि गावठी स्विमर आलेले आहेत, ते तला तलामधला पण तल काढतात.
आता रामदा आलेला आहे आणि रामदा तल काढणार आहे. गावठी स्विमर आलेले आहेत, त्यांना वारक गिनीज बुकमध्ये त्यांना त्यांचं नाव नोंदवलेलं आहे.
त्यांनी आताच एक पदवी घेतलेली आहे, मिस्टर राम, मिस मिसेस रामामध्ये मिस्टर रामवर आलेले आहेत.
व्हिडिओ
<laughs> त्यांनी एक पदवी सोडलेली आहे,
बाबा हा काय एवढा खिदळताय?
त्याला मजा येते.
आणि लय कमी याला.
मध्ये गेला कालो खाऊन दे म्हणलो आम्ही.
चालू कसाला?
आता बॉडी गावठी बॉडी
गावठी बॉडीवाला आहे. छाती दिसते. घेऊ नको घेऊ नको.
छातीला बघा ही बॉडी बोलतात. अरे काय तू पोरींसारखं लागला बोलते.
बघ, दाखव दाखव.
हा बघ, हा अशी बॉडी पाहिजे.
ऍप दिसले त्याची पण घे. पोट पोटाला याला ऍप नाही गेलं काय?
अरे शे बारा बॉडीची झाली याची बॉडी नाही. रोशन पोहायले चल
आता पावताना नाही व्हिडिओ करणार पावल्यावर.
जा रामदा, बघू किती जातोस.
काय बोलतोय, एका हाताने पोहत करू करू शकतोस ना? बुडला तर काय होणार त्याला?
अभी ब, अभी बजेट नाही बडा आपला.
अरे आयफोन घेऊ शकतो आता राहुल, रोख रोख कॅशला घेऊ शकतो. आयफोन नाही घेऊ शकत?
दाखव खोल किती आहे.
झुमकर झुमकर ग बाई,
नाही नाही पुढे पुढे जा चालत, पुढे खोल आहे ना रे, इथनं ते ट्रक येत असतील म्हणून.
पुढं खोला.
मी पण जातो. चल लावू चल.
जा जा मी येते जा, मी याला मोबाईल देतो ना.
कधी मागना? अरे मागना बोल. हे मा गावठी शिमर गेलेले आहेत पवायला.
आता दीप्ती पोहायला, दीप्ती इकडे पोहायला.
मी पकडतो.
जा तिथं पोहाय.
ए त्याला नको पाठव, तो स्वतः होईल जरा. त्या कुठल्या खड्ड्यात जाईल ना. आणि कॉम्पिटिशन आहे आता, त्या तलावाला हात कोण लावून येणार आहे? कॉम्पिटिशन आहे.
कोण जाते बघू तुमच्या तिघांच्यात.
तिथपर्यंत नॉनस्टॉप जाऊन यायचंय. गाठावला तर जिम्मेदारी नाही.
तिकडे उभा राहायला आहे ना घाऱ्या, ए घाऱ्या मध्ये मध्ये बंद करा बाबू, मी बोलेन तेव्हा बंद कर.
आणि त्याला फोन करायचा लगेच आला. काय नाही रे. ए खाली टेक पाय.
अरे पाय तर इथपर्यंत टेकतेस.
पाय टेक. असं इथं आपण दगड बघितले होते ना रामदा.
इथं दगड आहे ना कुठेतरी, दगडी दगडी
कुठे दगडी शोध. पाय नको लाव, लय मारन मग. बघ बघ पाहिजे.
तिथे दगड आहे. अरे म्हणजे पायाला काय लागलं माझ्या? लागा डोका बिका फुटायला.
अरे हात लागला आहे.
अहो
पूर्ण गेला असता ना.
मी त्या दिवशी गे- दोनदा गेलेलो पूर्ण. उड्या मारायसारखं नाही ना.
तर
तिथं आहे, तिथं ये. उड्या मार.
काठी नाही रे, पण काठी नाही याच्यामध्ये.
कशड घे, कशड घे, कशड.
नाही, काठी नाही याच्यामध्ये.
पत्नीला नको वाटत.
खड्ड्याची काठी नाही.
चला बरं, मोबाईल व्हिडिओ कर. अरे इथं उड्या मारायला मस्त आहे, इथं व्हिडिओ करायचा. इथं पाणी गरम आहे रे. मग तिथं चांगलं करायला पाहिजे. तिथं मी मुतलेलो म्हणून गरम आहे. अरे इकडं गवत आहे, गवत्या सोडायला लागेल तेव्हा नीट होईल गवत.
बोट काढ, बोट काढ, बोट काढ.
मौसम है बड़ा कातिल, डुडुडु डुडुडु, हो जाए ना कोई और दर्द.
अरे काय लागला
अरे हे मारले हे हे
दम लागला?
इथं इथं आ?
कमेंटमध्ये सांगा कुणाची बॉडी चांगली वाटते. बॅक काढ सुन, बॅक काढ. रामदास ह्याचे कॉलर बघ कसले आले, वतरते.
मला घेतला तर जिम करतो त्याला.
बस बस बस.
टी शर्ट वर कमेंट करा.
आता पाहूया अटकेपार झेंडा कोण लावते मध्ये जाऊन. कोण जाणार आहे? तू जातोस अथर्व?
आता पाहतो ना त्याला घे, डग घसल
अरे जातो तो काल्यामध्ये पाहायला येड्या.
घे चल बघू, चल कोण पाव लावतोय अटकेपार.
रामदा रामदा रामदा.
त्याला हे लाव, त्याला हे काहीतरी घे, नुसती काठी दिसायची नाही.
आपण बघू शकता.
बाबू
चल जा तू पण ना.
हा हा मी पण मारीन, तू पहिले तुम्ही मारा.
असं उभं उभं आहे का? ए व्हिडिओ करा.
बघा डोका आपटल
अरे नाही
घेतला तुला ऑलिम्पिक मध्ये.
माझी घे, मागणी.
पाणी थंड आहे पण बेकार. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत, त्यामुळे पाणी पण खूप आतमध्ये थंड आहे, त्यामुळे अशी थोडी थंडी पण लागते. आणि किती आहे एवढा खाली आहे पाणी? अरे खूप आहे. अथर्वला पण पोहायला नेणार आहे. पोहतोस काय? येतो ना पोहता तुला?
नाही.
हा आमचा व्हिडिओग्राफर आहे छोटासा, आता तो व्हिडिओ काढणार आहे. बघू कसे व्हिडिओ काढते. नीट काढा व्हिडिओ, तर घरी जाऊन तुला टपलवीन.
दगड्या कुठे आहेत?
ए तुम्ही तिकडे इकडे इकडे दगड इकडे आहे.
निघाल नाही पाहिजे. सोडू नको मधी, परत आणायला जायला लागेल. ठीक आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला.